नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत माठाच्या पानांची भाजी. तर हे आहेत माठ, हे बघा, हे पावसाळ्यामध्ये होतात माठ, हे माठ आहेत. तर हे आता आपण पहिले साफ करून घेणार आहोत. तर साफ करताना काय घ्यायचं आहे आपल्याला, तर हे असे बोके असतात ना, हे हे असे आपल्याला भाजीसाठी मोडून घ्यायचे. आणि आपण हे बोके घेतल्यानंतर जे हे असतात ना देठे, हे असे घ्यायचे आपल्याला. आणि हे जे देठ असतात ना, हे सुद्धा आपण भाजीमध्ये वापरू शकतो, असे कट करून सुद्धा. हे आपल्याला टाकून नाही द्यायचे, तरी आपण भाजीमध्ये वापरू शकतो. तर आता हे सर्व मी साफ करून घेते आणि धुवून घेते. तर हे बघा, इथे आपण हा पाला स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आता आपण हा बारीक बारीक असा कट करून घेतो. आपल्याला एकदम बारीक बारीक असा हा कट करायचा आहे, असा थोडा थोडा घ्यायचा आहे आपल्याला, असं फोड मारायचा, बारीक बारीक असा कट करून घ्यायचा आहे. असं बारीक आपण आता हा कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व हा माठाचा पाला आहे तो मी सर्व आता कट करून घेते. तर आता आपण भाजी करायला घेऊया. आता मी याच्यामध्ये तेल टाकते. आता हे तेल आपण जरा तापून घेऊया. ते आपलं तेल आता तापलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचे मोहरी टाकणार आहोत. मोहरी थोडीशी तडतडून द्यायची आहे. मोहरी थोडी आपली तडतडली की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचे जिरं. जिरं पण छान फुललंय. आता आपण थोडंसं हिंग टाकणार आहोत. आता आपण टाकणार आहोत कांदा. इथे मी बारीक कांदा चिरून घेतला आहे, ते टाकणार आहे. थोडासा कढीपत्ता आणि दोन मिरच्या. आता हे हा कांदा आहे तो आपण व्यवस्थित असा शिजून घेणार आहोत. कांदा असा गुलाबी असा होईपर्यंत आपल्याला चांगला शिजून घ्यायचा आहे. ही माठाची जी भाजी आहे ना, खूप छान लागते, टेस्टी आणि पौष्टिक पण आहे. आपण माठाच्या पानांची आपण भजी सुद्धा बनवलेली आहे, ती रेसिपी सुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकता.
हे बघा, इथे आपला कांदा आता शिजलेला आहे. आपण आता याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचे हळद, अर्धा चमचे गरम मसाला. आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता आपण टाकणार आहोत इथे आपण बारीक चिरून घेतलेला माठ. आता गॅस आपल्याला एकदम बारीक करायचा आहे आणि झाकण ठेवून आपल्याला असंच दोन मिनिटं ठेवायचं आहे. इथे आपले दोन मिनिटं झालेले आहेत. आता आपण ही भाजी मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, हे आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये आधीच मीठ नाही टाकायचं, का भाजी ही थोडी कमी होते वाफ निघाल्यानंतर. हे बघा, आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. तर इथे आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. ते मी अर्धा चमचे मीठ टाकलं आहे. आता हे आपण मिक्स करून घेणार आहोत आणि पुन्हा आपण ही एखाद मिनिट ठेवणार आहोत. ही लगेच शिजून जाणार आहे. तर इथे आपला एक मिनिट झालेला आहे. हे बघा, आपली भाजी आता व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये ओलं खोबरं टाकणार आहोत आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे आपण मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, झटपट अशी आपली ते माठाच्या पालाची भाजी तयार झालेली आहे. आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत आणि थोडा वेळ असंच गॅसवर ठेवणार आहोत आणि आता आपण सर्व करू थोड्या वेळाने. बघा, ही आता भाजी आपली रेडी झालेली आहे. तर इथे आपली पौष्टिक चविष्ट अशी माठाच्या पालाची भाजी इथे तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान भाजी लागते ही. तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत सुद्धा खाऊ शकता. बघा, आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.